नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा आठवडा बाजार म्हणजे आज गुरुवार आहे आणि गुरुवारचा आठवडा बाजार आज डेपो एरियामध्ये भरलेला आहे. तर आपण आठवडा बाजार पूर्ण पाहणार आहोतच. तर आपण त्या अगोदर आपण जाणार आहोत ते आठवडा बाजार ज्या ठिकाणी भरतो त्या ठिकाणी काय प्रॉब्लेम आहे तो आपण पाहायला जाणार आहोत आणि आठवडा बाजार डेपोमध्ये का भरला आहे याचं कारण आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला जावं लागेल जिथे आठवडा बाजार भरतो त्या ठिकाणी आपल्याला जावं लागेल. तर आपण आता निघालो आहोत ते जिथे आठवडा बाजार भरतो त्या ठिकाणी आपण आता निघालो आहोत आणि आपण निघालो आहोत ते ह्या तळ्याच्या रोडने निघालो आहोत, कारण तळ्याचा रोड म्हणतात ह्या रस्त्याला, कारण इथे तलाव आहे, इथे आतमध्ये तलाव आहे जिथून पाणी पुरवठा होतो आपल्या राजापूरमध्ये. तर चला आता आपण जाऊया जिथे आठवडा बाजार भरायचा दर गुरुवारी त्या ठिकाणी आपण जाऊया. कारण कोकणामध्ये मित्रांनो पाऊस पडतोय, तर बऱ्यापैकी पाऊस आहे, त्यामुळे मला वाटतं जिथे आठवडा बाजार भरत आहे म्हणजे जिथे आठवडा बाजार भरतो त्या ठिकाणी पाणी आलं असावं असा अंदाज आहे. तर आपण आता जवाहर चौक ह्या रस्त्याने न जाता आपण आता तळ्याच्या रोडने आपण आता खाली बाजारपेठेत आपण जात आहोत. तर आपल्याला थोडक्यातच पाहायचं आहे की नेमकं त्या ठिकाणी पाणी किती प्रमाणात आहे, कारण पूरस्थिती राजापूरमध्ये आता नाही आहे सध्या. तर थोडंसं आठवडा बाजार ज्या ठिकाणी भरतो त्या ठिकाणी पाणी भरलेलं आहे, तर ते पाणी आपण किती आहे ते पाहून येऊया आणि त्यानंतर जो डेपोवर आठवडा बाजार भरलेला आहे ते ठिकाण आपण आठवडा बाजार आपण पाहणार आहोत. तर आता पाऊस पडायला लागला आहे, थोडासा पाऊस थांबला होता आणि आता परत पावसाला सुरुवात झाली. तर आता हा रस्ता आहे तो आता मुलावाडा या ठिकाणी हा रस्ता बाजारपेठेमध्ये बाहेर पडणार आहे. इथेच बाजूला मच्छी मार्केट आहे, आपण त्यावर पण एक व्हिडिओ बनवणार आहोत. श्रावण यायच्या अगोदरच आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे मच्छी मार्केटवर. तर आता आपण आहोत ते मुल्लावाडा या ठिकाणी आहोत. आता थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला बाजारपेठ लागेल, परंतु आपल्याला बाजारपेठेत आता जायचं नाही आहे. आता आपल्याला फक्त जायचं आहे जिथे आठवडा बाजार भरतो त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे.
तर आता आपण मुल्लावाड्यामध्ये आलेलो आहोत. तर आता इथून आपण जाऊया आठवडा बाजाराकडे, कारण आठवडा बाजार हा अर्जुना नदीच्या ठिकाणी पडतो, परंतु पाणी वाढलंच आहे. पहा पहा इथे आपण ह्या बाजून जाऊया, कारण पाणी बऱ्यापैकी वाढलंय नदीला, अर्जुना नदीला. हे पहा, हे अर्जुना नदीला पाणी वाढलेलं आहे. आपण पाहते समोर आहे ते राजापूर कोंडेतडला जोडणारा ब्रिज आहे आणि हे आहे रस्ता आहे, खाली रस्ता आहे आणि आता रस्त्यावर पाणी आहे. तर आणि समोर दिसतंय ते पुंडलिकाचं मंदिर दिसतंय. तर मित्रांनो आता मी छत्री आणायला विसरलो, गडबडीत आलो, त्यामुळे आता आपला कॅमेरा भिजत आहे. परंतु भिजलं तर हरकत नाही, वॉटरप्रूफ आहे. परंतु प्रॉब्लेम काय होतो की जर लेन्सवर जर पाण्याचा ठिपका पडला तर थोडासा पिक्चर ब्लर होतो. चला आपण त्या बाजूला जाऊया जिथे आठवडा बाजार भरतो. आता इथूनच सुरुवात होते आठवडा बाजाराला. हा जो रस्ता दिसतोय, हा इथे खाली रस्ता दिसतोय, इथूनच सुरुवात होते आठवडा बाजाराला. तर आपण जाऊया त्या बाजूला जाऊया. लेन्सवर मला वाटतं पाणी पडलंय. मित्रांनो आपण आता रस्त्याच्या त्या बाजूला जाऊया, कारण ह्या बाजूने मी जात होतो, परंतु रस्त्यावर पूर्ण पाणी असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही. तिथे आठवडा बाजार भरतो, म्हणजे भाऊचा धक्का, जिथे गणेश घाट आपण म्हणतो त्या ठिकाणी आठवडा बाजार भरतो. तर आपण त्या ठिकाणी जाऊया. तसंच ते दोन ठिकाणी आहे, एक सरदेशपांडे नाट्यगृहाच्या ठिकाणी, जिथे जुनं नाट्यगृह होतं सरदेशपांडे त्या ठिकाणी, आणि गणेश घाट या ठिकाणी हा आठवडा बाजार भरतो. जिथे रस्ता जातो बाहेरचा त्या बाजूने आठवडा बाजार भरतो. तर आपण जाऊया त्या बाजूला जाऊया आपण आता. बघता आताच एक पावसाची मोठी सर आली. तर आपण आता आलेलो आहोत जिथे आठवडा बाजार भरतो. हे बघा, इथे आठवडा बाजार भरतो आणि आज गुरुवार आहे आणि इथे पाणी आल्यामुळे हे बघा पुढे जरा गेल्यानंतर आपल्याला कळेलच. हे पहा, इथे सुद्धा पाणी आलेलं आहे. इथे हे गणेश घाट आहे, गणेश घाटावर पूर्ण पाणी आहे. तसंच थोडं पुढे जाऊया.
ह्या बाजूला देखील पाणी आलेलं आहे, पाहताय आपण इथे हा आठवडा बाजार भरतो. तर गेल्या वर्षी ह्याच ठिकाणी ते हे जे ठिकाण आहे ह्या ठिकाणी झाड होतं मोठं आणि ते झाड पावसाने उपाळलं होतं आणि त्यातून एक व्यक्ती दगावली होती. तर आपण आता जाऊया, पुढे जाऊया. आपण आता बाजार भरला आहे त्या ठिकाणी आपल्याला आता जायचं आहे. तर त्या अगोदर आपण गणेश घाटावर किती पाणी आहे ते देखील पाहूया. आणि ह्या बाजूला रस्त्यावर देखील पाणी असेल, आपल्याला इकडून जाता येईल असं मला वाटत नाही, परंतु हे पाहताय पूर्ण गणेश घाट आता पाण्याखाली गेलेला आहे. ते तिकडून येणारी आहे नदी, ती अर्जुना नदी आहे. त्या बाजूने जी येते नदी ती अर्जुना नदी आहे, जी मोठ्या ब्रिज खालून येते. आणि इकडून येणारी नदी ही पूर्वी मी मुचकुंद नदी म्हणायचं, परंतु त्यामध्ये थोडंसं संभ्रम आहे, त्यामुळे आता कोदवली नदीच म्हणून मी आता बोलतो. तर ही कोदवली नदी आहे. तर आपण जवाहर चौकातून आपण आता डायरेक्ट डेपोवर जाऊया, जिथे आठवडा बाजार भरलेला आहे. ते पहा, पाणी आता रस्त्यावर यायला लागलेलं आहे. ते पाहताय आता पाणी थोडं थोडं रस्त्यावर आहे आणि रस्त्याच्या बरोबर लेवलला आहे. आणि इथे पुढे थोडं पाणी आलेलं आहे, कारण थोडासा इथे खोलगट भाग आहे. ते पहा, इथे पाणी आलेलं आहे थोडं. कदाचित लेन्सवर ठिपके पडून पाण्याचे थोडंसं तुम्हाला ब्लर दिसेल. आणि पुढे हा छोटा ब्रिज आहे, त्याच्या लेवलला पाणी आहे. थोडं आपण जवाहर चौकामध्ये पाहूया आणि डायरेक्ट आपण जाऊया ते आठवडा बाजार जिथे भरलेला आहे ST डेपोच्या एरियामध्ये, तिथे आपण जाणार आहोत. तिथे पाहूया जवाहर चौकामध्ये किती पाणी आलेलं आहे ते पाहत आहे. आणि जवाहर चौकामध्ये अजून आलेलं नाही पाणी, परंतु जवाहर चौकाच्या आसपास पाणी आहे, ते रस्त्याच्या लेवलला पाणी आहे. आणि समोर आहे आपला जवाहर चौक. तर मित्रांनो, पाणी वाढलंच तर तुम्हाला अपडेट देईनच मी. तुम्हाला पाणी वाढलं तिथे ह्या ठिकाणी जर जवाहर चौकामध्ये पाणी भरलं किंवा बाजारपेठेत पाणी भरलं तर तुम्हाला मी त्याचा व्हिडिओ मी सेंड करेनच लगेचच. आणि समोर आपल्या छत्रपती शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत. तर चला तर मित्रांनो, आपण आता जाऊया डायरेक्ट आठवडा बाजार जिथे भरलेला आहे त्या ठिकाणी आपण जाऊया.
माझ्याकडे मी रुमालसुद्धा आणलेला नाही, गडबडीत विसरलो मी. छत्री पण घेतलेली नाही, रेनकोट घातला आणि तसंच निघालो, कॅमेरा घेतला. आणि आता जो हा कॅमेरा आहे तो मी हेल्मेटला माउंट केलेला आहे. ही समोर जी इमारत पाहत आहात ती आपले राजापूर हायस्कूल आहे राजापुरातील. आणि इथे थोडं आतमध्ये गेल्यानंतर इथे जोशी हॉस्पिटल आहे. आणि थोडं वरती गेल्यानंतर थोडं इथे पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला LIC office आहे. समोर पाहत आहात ते आहे LIC office. तसंच आणखीन थोडं पुढे आल्यानंतर हा जो चढाव आहे तो चढाव पूर्ण झाल्यानंतर पुढे आंबेडकर भवन आहे. आणि आता शाळा भरायची वेळ झालेली आहे, हायस्कूल भरायची वेळ झालेली आहे. आपण पाहत आहे शाळेतील मुलं आता शाळेच्या दिशेने निघाली आहेत. तिथेच माझ्या डाव्या बाजूला RDC bank आहे, रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक. तसंच इकडे उजव्या बाजूला ग्रामीण रुग्णालय आहे राजापूरचं. आणि तसंच ह्या रोडला बरंच काही आहे. इकडे दिवाणी न्यायालय आहे राजापूरचं. आणि थोडं पुढे गेल्यानंतर पोलीस स्टेशन आणि तहसीलदार ऑफिस आहे. आपण पाहता इथे बाजूला इथे पोलीस स्टेशन आणि तहसीलदार ऑफिस आहे. तसंच थोडे पुढे गेल्यानंतर भूमी अभिलेख कार्यालय देखील आहे. तसंच त्याच्याच बाजूला पोस्ट देखील आहे, पोस्ट ऑफिस. हे इथे भूमी अभिलेख कार्यालय आहे. तसंच इथे बाजूला पोस्ट ऑफिस देखील आहे. तर राजापूरमध्ये हा जो मेन रोड आहे त्या मेन रोडला बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आढळतात, दिसतात. जे सरकारी कामकाजाच्या ज्या सर्व इमारती आहेत त्या ह्याच रस्त्याला आहेत. आणि हे जुनं न्यायालय आहे, जिथे ज्यावेळेला त्या नवीन जे न्यायालयाचं आता बांधकाम चालू होतं त्यावेळेला तिथे न्यायदान केलं जायचं.
तर आपण आता आलेलो आहोत, आता डेपो एरियामध्ये आलो होता. हा आहे जकात नाका. हा थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला आठवडा बाजार लागेल, जो इथे आता डेपो एरियामध्ये भरलेला आहे. तर आता जकात नाक्यापासून पुढे आता इथे आपला डेपो एरियापर्यंत आठवडा बाजार आता आपल्याला लागेल, जो आता इकडे वरती भरलेला आहे. ती पाहता आठवडा बाजाराची दुकानं लागलेली आहेत. काही मोठ्या प्रमाणात नसेल परंतु बऱ्यापैकी आठवडा बाजार भरलेला आहे. तर आपण आता आलेलो आहोत ते आठवडा बाजारामध्ये आलेलो आहोत, जिथे आता डेपो एरियामध्ये आठवडा बाजार भरलेला आहे. पाहताय हे जो आठवडा बाजार भरला याच्या मागे ST depot आहे. तसंच आपण जे आहोत ते हायवे नंबर 66 वर आहोत आणि इथे डेपो एरियातील हा रिक्षा स्टँड आहे आणि रिक्षा स्टँड पार केल्यानंतर पुढे देखील आठवडा बाजार भरलेला आहे. हा इकडे ST डेपोमध्ये जाणारा रस्ता आहे. आपण अगोदर इकडे जो इकडचा रोड आहे खालच्या बाजूला तिकडून आपण आठवडा बाजार पाहून येऊया आणि त्यानंतर आपण वरती देखील जो उड्डाण पूल आहे त्यावर देखील आठवडा बाजार भरलेला आहे. तिथपर्यंत आठवडा बाजार भरला आहे. आता आपण पुढे जाऊया. पाऊस थोडासा आता कमी झालेला आहे. आता आपण काही बाजारभाव पाहणार नाहीत, कारण आता मी मोटर म्हणजे बाईकवर आहे. हे सर्व आता आपण आठवडा बाजाराचे दृश्य घेत आहोत ते आपण बाईकवरून घेत आहोत. तर पाहताय आठवडा बाजार भरलेला आहे बऱ्यापैकी, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तसं एकदमच कमी प्रमाणात म्हणता येणार नाही. आपल्याला तर आतमध्ये जाता येणार नाही कारण बाईक आतमध्ये जाणार नाही, कारण हा आपण हायवे पाहतात समोर आणि हायवेची ही दुसरी बाजू आहे ती आता बंद आहे सध्या, चालू झालेली नाही अजून, त्यामुळे त्या बाजूला हा बाजार भरलेला आहे. गेल्या वर्षीसुद्धा ज्या वेळेला राजापूरमध्ये पाणी आलं होतं त्यावेळेला देखील तिथे आठवडा बाजार भरलेला होता.
तर पाहताय आपण हा आठवडा बाजार. आता फ्लाइंग ओव्हर ब्रिज आहे त्याच्यावर सुद्धा हा आठवडा बाजार भरलेला आहे, कारण हा रस्ता चालू नाही आहे, वाहतुकीला बंद आहे, त्यामुळे ह्या बाजूला इकडे आठवडा बाजार भरलेला आहे. मला वाटतं पूर्णच आज आठवडा बाजार भरलेला आहे, कारण जे आता बाजारासाठी आलेले जे लोक आहेत त्यांची गर्दी पाहता आपल्याला वाटतंय तर इथपर्यंत हा आठवडा बाजार आहे. तर आपण जाऊया आता मागे. तर समोर तिकडे आहे प्रांत ऑफिस आहे, समोर आपण पाहत आहात तिथे प्रांत ऑफिस आहे, तसंच नाट्यगृह देखील आहे राजापूरचं. तर मला वाटतं हे पूर्णच आठवडा बाजार भरलेला आहे, कारण जे व्यापारी आलेले आहेत बाहेरून व्यापार करण्यासाठी ते काय परत जाऊ शकत नाहीत, ते इथे बाजार हा मांडणारच पाहत आहे. आणि ह्या आपण आहोत त्या हायवे नंबर 66 वर आहोत, थोडा आपण रॉंग साईडला आहोत, त्यामुळे सावकाशाने स्लो जात आहोत आपण. हे पाहत आहे आठवडा बाजार आहे. हे समोर जे बाजार भरलेला आहे सगळं बाजार भरलेला आहे इकडे पाहताय आपण. तर मित्रांनो आता इथे मी व्हिडिओ थांबवत आहे. चला साहेब, तर व्हिडिओ आता थांबवत आहे, कारण बाजार आठवडा बाजार आपण पाहिलात. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या महाकोकण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
140 रुपयाला 1 किलो कांदे, बटाटे, लसूण. कांदे 100 रुपयाला 3 किलो.
तर मित्रांनो धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.